नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गोमांसाची तस्करी करणाऱ्या दोन जणांना अटक, पासष्ट किलो गोमांसासह दोन चारचाकी जप्त. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रायते नदीच्या पुलाजवळ टिटवाळा पोलिसांनी गोमांसाची वाहतूक करणाऱ्या दोन चारचाकीसह दोन जणांना अटक केली असून त्यांच्याकडून पासष्ट किलो गोमांस जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सदर घटनेत पोलिसांनी जुनेद जलालुद्दीन आणि सकेलन जलालुद्दीन या आरोपींना अटक केली. त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे बत्तीस, तीनशे पंचवीस, तीन पाच नऊ एक, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम, प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा, पशुसंवर्धन अधिनियम सारख्या विविध कायद्याखाली गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान पोलिसांनी जप्त केलेल्या त्या दोन चारचाकींवर शिवसेनेच्या वाघानं चिन्ह तसेच गाडीमध्ये भगव्या शाली आढळून आल्या.
दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गुप्त माहितीनुसार बजरंग दलाला अ, माहिती मिळाली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना सकाळी अ, सचिनजी पताळे, आपल्या जिल्ह्याचे गौरक्षा प्रमुख, त्यां कल्याण जिल्ह्याचे गौरक्षा प्रमुख बजरंग दलाचे, त्यांच्यामार्फत ही कारवाई करण्यात आली. अ, आम्ही दोन तीन वेळा या गाडीच्या अ, फिल्डिंगवर लावलं होतं, अ, दोन दोन तीन वेळा फिल्डिंग लावली होती या गाडीची, पण दोन तीन वेळा हा पसार झाला होता हातावर तुरी देऊन. आता ह्याच्याकडं दोन वेपन आहेत, शस्त्र आहेत आणि जो ह्याचा मुख्य आरोपी आहे त्याच्या नावावरती ती रिव्हॉल्वर लायसन रजिस्टर आहे. आणि आमची पोलीस प्रशासनाला हीच अ, मागणी होती की अ, याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी आणि हा सराईत गुन्हेगार आहे. याच्या अगोदर पण याच्यावरती गो हत्येचे आणि गो मांस विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि याची दुकानं आहेत उल्हासनगर ए, अंबरनाथला उडणचाळीमध्ये, तर त्याच्यावरती पण कारवाई झाली होती पूर्वी. तर हा सराईत गुन्हेगार असून याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी बजरंग दलाची अ, अ, मागणी होती. आणि शस्त्र वापरतोय तो तो त्याच्या ज्याचं शस्त्र आहे आणि त्याच्या मुलांनी वापरलेलं आहे ते, तर त्याच्यावरती पण कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आमच्या गौरक्षकांवरती अ, बंदुकीचा धाक दाखवून गौ गौरक्षकांना घाबरवण्याचा प्रयत्न हा आम्ही सहन करून करून घेणार नाही. आणि बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद गौरक गौरक्षकांच्या मागे खंबीरपणे पाठीशी आहे. जय श्रीराम, जय गौमाता.
जय श्री राम, जय गौ माता। आज सुबह सुबह में गाड़ी पकड़ा गया तो पकड़ने के बाद में उसके लड़के ने ड्राइवर मतलब सीट के साइड से हमको एक वेपन दिखाया और धमकी दिया कि तेरे को बाद में दिखाएगा मैं।
और वो ऐसा ही गौरक्षकों को डरा धमका के उन लोग ये गाड़ी पास कराते हैं. जय श्री राम, जय गौ माता.
हे अ, अशी खबर लागली का इकडनं ही गाडी जाणार आहे आणि वावोलीवरून हा अ, जण म, गाईचा मांस कट कटिंग करून तो रायत्या मार्गी अ, आपला अमरनाथला जाणारी होती. त्याच्यामुळं ही खबर भेटतात बजरंगच्या कार्यकर्ते आणि पोलीस अ, चौकीच्या अ, पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याच्या नुसार दोघाही मिळून ही कारवाई केलेली आहे. तरी पण जास्तीत जास्त कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे.
जय श्री राम, जय गौ माता. आज सुबह लड़के लोग को जैसा ही टिप मिला था कि गाड़ी आ रही है गोवंश भरी हुई, लड़के लोग ने फील्डिंग लगाया पुलिस चौकी के सामने से, गाड़ी पकड़ी गई. गाड़ी में क्या ना लड़के को रिवॉल्वर दिखाया गया. ये रिवॉल्वर दिखाने के बाद लड़के को धमकी दिया गया, लड़के के साथ मारपीट किया गया. और बार बार ये बावली ही क्यों हो रहा है? हम जो कि गौवंश का जो कत्ल खाना है वो बावली से ही चल रही है. हम पुलिस प्रशासन से भी बात की है, अपना कुंभार साहब से बात हुआ, चर्चा भी हुआ. उन्होंने बोला कि नहीं, इस बार कार्रवाई होगी. अगर आगे कार्रवाई नहीं होगी तो हम बड़ा आंदोलन करेंगे. बजरंग दल अपने अनुसार से कार्रवाई करने के लिए सक्षम है और आगे भी करती रहेगी. जय श्री राम.
कितना मांस मिला?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.